आजचा विषय नाही आहे. 1947 पासून आम्ही सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा द्या यासाठी या सिंदी रेल्वेतली जनता लढत आहे. आता आम्ही निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, तहसीलदारांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन पाठवले, पण प्रशासन शासन या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे. आमच्या तीन मागण्या आहे. सिंदी रेल्वेला तहसीलचा दर्जा मिळालेला पाहिजे, सिंदी रेल्वेमध्ये उपजिल्हा रुग्णालय द्या. तिसरा विषय असा आहे की तहसीलदार आणि सीओ हा परमनंट द्या, कारण की आज अशी वाईट परिस्थिती या सिंदी रेल्वेतल्या जनतेची आहे. त्या सिंदी रेल्वेतल्या जर विद्यार्थ्याला जर काम पडलं, महिलांना काम पडलं, ज्येष्ठ माणसांना जर काम पडलं, युवकांना काम पडलं, तर साधा तहसीलदार बसत नाही सिंदी रेल्वेमध्ये. आठवड्यातून एकदा येतो, त्याला काम राहिलं तर 15 दिवसातून एकदा येतो. मुख्य अधिकारी सीओ बसत नाही. म्हणजे सिंदी रेल्वेमध्ये जनता राहत नाही का? माणसं राहत नाही का? कोण राहते? जनावर राहतात का? या शासनाला प्रशासनाला अक्कल यायला पाहिजे, समजायला पाहिजे का इथं माणसं राहते म्हणून. या सत्तेधारी लोकांना समजायला पाहिजे. सत्तेधारी लोकांना सत्तेचा माज आलेला आहे म्हणून हे दुर्लक्ष करून राहिलेलं आहे या जनतेवर. आणि आज आम्ही या शासनाचा आणि प्रशासनाचा निषेध केला. आम्ही स्वतंत्र तहसील उभारलेली आहे. आज आम्ही स्वतंत्र तहसील उभारली. आम्ही तहसीलदार नियुक्त केलेला इथं, आमचा नायब तहसीलदार नियुक्त केलेला आहे. आम्ही निवडणूक आयोग नियुक्त केलेला आहे. आम्ही सर्व डिपार्टमेंट इथं टेबल बसवले आणि टेबलावर त्यांच्या पाट्या लावल्या आणि आमच्याच भागातले हुशार बुद्धिजीवी लोक आम्ही त्यांना आता तहसीलचा दर्जा दिलेला आहे आणि तहसीलदार म्हणून नियुक्त केलेला आहे. आता शासनाला प्रशासनाला एकच मागणी आहे की आम्ही स्वतंत्र तहसील उभारलेली आहे, फक्त आता आम्हाला तुम्ही मान्यता द्या. जर मान्यता दिली नाही तर आम्ही यापेक्षा आक्रमक भूमिका घेऊ आणि आक्रमक पद्धतीने आम्ही आंदोलन करू.
या ठिकाणी
4 टेबल लावले, एका टेबलवर तहसीलदाराची पाटी लिहिली, दुसऱ्या टेबलवर नायब तहसीलदार, तिसऱ्या टेबलवर आम्ही निवडणूक आयोग, असे 4 टेबल लावून वेगवेगळे खाते तयार केले आणि या भागातले बुद्धिजीवी हुशार लोक, मार्गदर्शक लोक त्या टेबलवर बसवले आणि स्वयंघोषित आम्ही तहसील उभारलेली आहे. आणि या शासनाचा निषेध करा. आम्हाला तहसील का उभारावं लागली? कारण की 1947 पासून आमच्या सिंधीतला जनता लढत आहे का तहसीलचा दर्जा द्या, पण तहसीलचा दर्जा आम्हाला मिळत नाही आहे, म्हणून आम्हाला स्वयं तहसीलचा दर्जा आम्हाला द्यावा लागला आणि स्वतः स्वतः स्वतंत्र तहसील उभारावं लागलेली आहे. आणि उपजिल्हा रुग्णालय मी याच्यासाठी मागत आहे की हिंगणघाटमध्ये जिल्हा रुग्णालयाचा दर्जा मिळालेला आहे, 400 खाटाचा हॉस्पिटल मिळालेला आहे. 400 खाटाचं हॉस्पिटल मिळालं म्हणून उपजिल्हा रुग्णालय खाली झालेलं आहे. ते उपजिल्हा रुग्णालय तुम्ही सिंदी रेल्वेमध्ये द्या. जर सिंदी रेल्वेमध्ये जर उपजिल्हा रुग्णालय दिलं तर आता 6 किलोमीटरवर नॅशनल हायवे आहे. या भागात 40-50 गाव या सिंदी रेल्वेला अटॅच आहे. त्या भागात जर काही कुठं अपघात झाला, काही मोठी हानी पोचली तर यांना 40 किलोमीटर 25 किलोमीटर दूर जावं लागते इलाज करण्यासाठी. म्हणून इथं उपजिल्हा रुग्णालय इथं फार गरजेचं आहे, म्हणून आम्ही उपजिल्हा रुग्णालयाला मागितलं आहे. आणि आमची मागणी यासाठी रीतसर आहे उपजिल्हा रुग्णालयाची आमचे नेते रोहित पवार साहेब, रोहित पवार साहेबांनी त्यांच्या विधानसभेच्या एका तालुक्यामध्ये 3 उपजिल्हा रुग्णालय दिलेले आहेत, 3 उपजिल्हा रुग्णालय.
आम्हाला तो उपजिल्हा रुग्णालय सुद्धा पाहिजे आणि आम्ही आंदोलन मागे घेतो, पण तहसीलच्या स्तरावर तहसीलचा दर्जा देणं हे नाही आहे.
तर आम्ही फक्त एका तहसीलमध्ये, एका तालुक्यामध्ये एक उपजिल्हा रुग्णालय मागत आहोत आणि ते मागणी आता आमची पूर्ण होणार नाही तिथपर्यंत हे आंदोलन सातत्यानं कंटिन्यू चालत राहणार आहे समोर समोर.
तहसीलचा दर्जा त्यांच्या हातात नाही, कलेक्टरच्या हातात. आणि उपजिल्हा रुग्णालय बी नेमकं आम्ही 3 महिन्यानंतर आम्हीच करून टाकू, ते आमची तेवढी ताकद आहे जनतेची. तर आता आमचा जो पहिला मुद्दा आहे, आम्ही.